अ लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे.
ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही.
पण आमच्याकडे ह्या मूळ गोष्टींकडे लक्ष द्यायला, पाण्याच्या प्रश्नावरती, आरोग्याच्या प्रश्नावरती, नोकरीच्या प्रश्नावरती आमच्याकडे वेळ नाहीये. आमच्याकडे काय चालू आहे? लाडकी बहीण लाडका भाऊ. <clears throat> अ लाडकी बहीण आणि लाडका भाऊ एकत्र आले असते, दोन्ही पक्ष टिकले असते.
ही अ, अ, त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेच्या दृष्टीनं त्या काळात त्यांनी प्रयत्न करायला काही हरकत नव्हती, त्यांची त्या दोघांची ओळख होती. पण आता ठीक आहे, आता त्या गोष्टीवर बोलण्यात अर्थ नाही. पुलाखालून पाणी बरंच वाहून गेलेलं आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापेक्षा जास्त मजबूत आहे. म्हणून म्हटलं ते परदेशामध्ये होते खूप काळ, ते खूप काळ परदेशात राहिल्यामुळे त्यांना इकडलं परिस्थिती माहीत नाही. राष्ट्रवादी पक्षानं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं कधी नव्हे इतकं मोठं यश मिळवलं आहे. हे पक्ष टिकल्याचंच लक्षण आहे, कार्यकर्ते जागेवर असल्याचं लक्षण आहे आणि लोकांनी भरभरून मतदान केल्याचं लक्षण आहे. आठ लोकसभेच्या जागा जिंकणं माननीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ही लहान गोष्ट नाही. त्याचप्रमाणे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि शिवसेना यांचा पक्ष आणि चिन्ह पळवून सुद्धा आम्ही महाराष्ट्रामध्ये ताकदीनं उभे राहिलोय. आमचेही पक्ष शिवसेना ताकदीनं उभे आहेत आणि आम्ही नऊ जागा जिंकलो. खूप अभ्यास करावा लागेल या राज्याचा त्यांना.